नागपुरात Devendra Fadnavis आंच्या समर्थनार्थ बॅनरबाजी करण्यात आलेली आहे. फडणवीसांचा फोटो असलेलं मी पुन्हा येईन या अशा आशयाचे बॅनर्स लावलेले आहेत. तर घाट रोड परिसरात कार्यकर्त्यांनी हे बॅनर लावले आहेत. मी पुन्हा येईन गावांना जलयुक्त करण्यासाठी, शहरांचा चेहरा बदलण्यासाठी आणि माझ्या महाराष्ट्राला दुष्काळमुक्त करण्यासाठी, माझ्या युवा मित्रांना अधिक सक्षम करण्यासाठी, माझ्या बळीराजाचे हात बळकट करण्यासाठी आणि नव महाराष्ट्राच्या निर्मितीसाठी मी पुन्हा येईन असा मजकूर या बॅनरवर लिहिण्यात आलाय.
भाजपकडून Devendra Fadnavis यांच्या मुख्यमंत्रीपदाचा मार्ग मोकळा झाल्यानंतर 2019च्या निवडणुकीपूर्वी Devendra Fadnavis यांनी मी पुन्हा येईन दिलेली घोषणा जी आहे ती नागपूरच्या आता रस्त्या रस्त्यांवर आणि प्रमुख महामार्गावर होर्डिंगच्या माध्यमातून जी आहे ती झळकायला लागलेली आहे. Devendra Fadnavis यांचा पाठमोरा आणि जनतेशी संवाद साधत असलेला फोटो या होर्डिंगवर असून वरती बोल्ड अक्षरामध्ये मी पुन्हा येईल असं लिहिलेलं आहे. आणि Devendra Fadnavis यांनी अधिवेशनाच्या सभागृहामध्ये मी पुन्हा का येईल, गावांना जलयुक्त शिवार करण्यासाठी, शहरांचा चेहरा बदलण्यासाठी, माझ्या महाराष्ट्राला दुष्काळमुक्त करण्यासाठी, माझ्या युवा मित्रांना अधिक सक्षम बनविण्यासाठी, माझ्या बळीराजाचे हात बळकट करण्यासाठी आणि नवमहाराष्ट्राच्या निर्मितीसाठी हा सगळा उल्लेख जो आहे तो या होर्डिंगमध्ये करण्यात आलेला आहे. Devendra Fadnavis याच नागपूर शहरातून येतात आणि याच दक्षिण पश्चिम मतदारसंघातून ते आमदार आहेत. त्यामुळं Devendra Fadnavis यांच्या मुख्यमंत्री पदाच्या शपथविधीआधी त्यांच्या स्वागतासाठी किंवा त्यांच्या समर्थनासाठी लागलेले हे होर्डिंग नागपूरकरांचं लक्ष वेधून घेतात. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रशांत मोहितेसह उदय तिवांडे, news 18 Lokmat, Nagpur.
काळजीवाहू मुख्यमंत्री Eknath Shinde च्या ठाणे येथील निवासस्थानाबाहेर पोस्टरबाजी करण्यात आलेली आहे. मुख्यमंत्री पदावरून महायुतीमध्ये रस्सीखेच सुरू असताना कॉमन मॅन असणाऱ्या मुख्यमंत्र्यांचे पोस्टर लावण्यात आलेत. शिवसेना पदाधिकारी राहुल कनाल यांनी पोस्टर लावलेले आहेत. तर समाजाला कॉमन मॅन हवाच आपल्या स्वरूपात, तर Eknath Shinde ंनी मुख्यमंत्री व्हावं अशी मागणी देखील करण्यात आली आहे. महायुतीमध्ये अजित पवार नसते तर आमच्या 100 जागा निवडून आल्या असत्या असा दावा शिवसेनेचे नेते गुलाबराव पाटील यांनी केला आहे. महायुतीनं अजित पवारांना सामावून घेतल्यावर आम्ही विरोध केला नाही असंही त्यांनी म्हटलं. तर गुलाबराव पाटील यांच्या वक्तव्यावर अमोल मिटकरी यांनी खोचक टीका केली आहे. गुलाबराव पाटील यांना जरा दमानं घेण्याची गरज आहे, अजून संसार देखील उभा झाला नाही आणि तुम्ही भांडणं करतायत, तुमच्या पक्षापेक्षा स्ट्राईक रेट आमच्या पक्षाचा जास्त आहे असं मिटकरी म्हटले.
निश्चितपणाने या ठिकाणी अजितदादा पवारांना ज्यावेळेस घेतलं त्यावेळेस आम्ही विरोध केला नाही. ज्यावेळेस हिंदुत्व म्हणून आपण एकत्र आलो, पण तरी सुद्धा अजितदादांना घेतलं गेलं, आम्ही त्याचा विरोध केला नाही. जर आम्ही त्यावेळेस त्यांना घेतलं नसतं तर शिवसेनेलाही 125 जागापर्यंत मिळाले असते आणि आम्ही 100 जागांवर राहिलो असतो. पण शेवटी जे केंद्राकरता फायद्याचं आहे ते जर भाजप करत असेल तर आम्ही भाजपला मदत केली.
गुलाबराव पाटलांना मला असं वाटतं जरा दमानं घ्यायची गरज आहे, आवश्यकता आहे. अशा प्रकारचं वक्तव्य करून आता नवीन नवीन संसार पण उभा झालेला नाही आणि अगोदरच तुम्ही भांडणं करताय. तुमच्यापेक्षा स्ट्राईक रेट राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अधिक आहे. तुमच्या ज्या 55 जागा 80 पैकी आल्या त्या 54 पैकी 41 जागा अजितदादांकडे आल्या. गुलाबराव, तुमच्यातला सुगंध गेलाय की काय हे तपासावं लागेल आणि तुमच्या नावाप्रमाणे तुम्ही गुलाबराव राहा, जुलाबराव होऊ नका, ही आमची तुम्हाला विनंती आहे.
खासदार प्रणिती शिंदे यांनी निवडणुकीच्या मुद्द्यावरून टीका केली आहे. ही निवडणूक सरळ नव्हतीच, काही गोष्टींमध्ये त्यांनी षडयंत्र केल्याचा आरोप प्रणिती शिंदेंनी केलाय. ही लोकशाही पद्धतीनं झालेली निवडणूक नव्हती, पण ही निवडणूक आपण हरलेलो नाहीत, आपला विजयच झालेला आहे असं म्हणत त्यांनी काँग्रेस कार्यकर्त्यांचं मनोबल उंचावण्याचा प्रयत्न केलाय. तसंच त्यांनी मागच्या रस्त्यानं येत EVM manipulate करून ते 133च्या आकड्यापर्यंत ते पोहोचले, त्यामुळे भाजपच्या कोणत्याच नेत्याच्या चेहऱ्यावर आनंद दिसत नाही असा टोलाही त्यांनी लगावलाय.
हे स्ट्रेट इलेक्शन नव्हतंच, हे लोकशाहीचं इलेक्शन नव्हतं, ही तत्वाची लढाई नव्हतीच. तरी तुम्ही लढलात, तरी तुम्ही टिकलात, त्याबद्दल तुमचे मनापासून आभार मानते. महाराष्ट्र जिंकले पण त्यांच्या चेहऱ्यावर आनंद नाही आहे, कारण का त्यांना माहिती आहे की ते मागच्या रस्त्याने येऊन EVM manipulate करून ते आज त्या ठिकाणी 133चा झेंडा आहे. ते त्यांच्या BJPच्या कोणाच्याही चेहऱ्यावर आनंद नाहीये. तुम्ही ऑब्झर्व करा, अजूनही त्यांच्यात ताळमेळ नाहीये.
यशोमती ठाकूर आणि आमदार राजेश वानखडे यांच्यामध्ये आरोप प्रत्यारोप रंगलेत. यशोमती ठाकूर यांनी मतदारसंघात कुठलाही उद्योग आणला नाही, त्यांनी फक्त पैसे खाण्याचं काम केलं. त्यांनी दूध डेअरी काढली होती पण त्याची सबसिडी खाल्ली आणि कुठलंच विकास काम केलं नाही असा आरोप आमदार राजेश वानखडे यांनी केलाय. यावर काँग्रेसच्या माजी आमदार यशोमती ठाकूर यांनी प्रत्युत्तर दिलंय. जर मी यशोधरा दूध डेअरीचे पैसे खाल्ले असेल तर तुम्हाला प्रूफ करावं लागेल, नाहीतर बऱ्याच गोष्टी मी तुमच्या प्रूफ करेन असा इशारा यशोमती ठाकूर यांनी दिलाय. सरकारी पैसा, सरकारी जमीन घेतली असेल तर सिद्ध करून दाखवा, नाहीतर तुमच्या तोंडाला कुलूप लावा असा पलटवार यशोमती ठाकूर यांनी केलाय.
कोणता उद्योग यशोमती ठाकूरांनी आणला? एका उद्योगाचं नाव सांगायचं. देवेंद्रजींनी उद्योग आणले, त्यांनी फक्त पैसे खाण्याचं काम केलं. एकही उद्योग आणले? उद्योग त्यांनी काढला होता ना, डेअरी काढली होती, स्वतःच्या जवायला घेऊन सबसिडी खाऊन मोकळी झाली. हा काय विकास आहे काय? कोणता उद्योग हे केलं? तरुणासाठी काय केलं?
जर समजा मी यशोधरा डेअरीमध्ये पैसे खाल्लेले आहेत तर ते तुम्हाला प्रूफ करून दाखवावं लागेल, आणि समजा नाही प्रूफ करून दाखवलं तर मी बऱ्याचशा गोष्टी प्रूफ करेन. हे एक वॉर्निंग आहे. सरकार तुमचं, आमदार तुम्ही, मुख्यमंत्री तुमचा, अजून सगळं प्रधानमंत्री तुमचे. यशोमतीनी जर सरकारी जमीन कुठे घेतलेली असेल किंवा सरकारी पैसा कुठे वापरलेला असेल तर ते सिद्ध करून दाखवावे कॉन्ट्रॅक्टर साहेब, ते सिद्ध करून दाखवा, नाहीतर तोंडाला तुमच्या कुलूप लावा.
ईव्हीएमवरून